ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजी शहराला पाणी दिल्याशिवाय फेटा बांधणार नाही, राजू शेट्टी यांची छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने प्रतिज्ञा. उद्योगनगरी इचलकरंजी शहराला पिण्यासाठी शुद्ध आणि पुरेसं पाणी मिळण्याचा हक्क पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी खोडा घातल्यामुळेच हिरावून घेतला गेला. त्यांना जाब विचारण्याची हिंमत मुख्यमंत्र्यांकडे नाही. पण याद राखा, इचलकरंजीला पाणी फक्त राजू शेट्टीच देऊ शकतो आणि ते दिल्याशिवाय डोक्याला फेटा बांधणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं मी प्रतिज्ञा करतो. तर येथील राज्यकर्त्यांनी पाण्यावरून पायात पाय घालण्याचं पाप करू नये, अशी ठाम भूमिका स्वाभिमानीचे संस्थापक आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार राजू शेट्टी यांनी इचलकरंजी शहापूर येथील जाहीर सभेत मांडली. तत्पूर्वी जवाहरनगर येथील जिजामाता मार्केट ते शहापूर अशी भव्य पदयात्रा काढण्यात आली. हजारोंच्या संख्येने स्वाभिमानी संघटनेची फौज या पदयात्रेत सहभागी झाली होती.
मी इचलकरंजीला पाणी आणून द्यायला तयार आहे, फक्त लोकांनी मला साथ द्यावी एवढीच अपेक्षा आहे. मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं कोल्हापुरी फेटा म्हणजे मानाचा फेटा समजला जातो. जोपर्यंत या कामामध्ये मी यशस्वी होणार नाही तोपर्यंत डोक्याला फेटा बांधणार नाही, ही प्रतिज्ञा मी या ठिकाणी करतो आहे.